नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत एक अगदी झटपट आणि स्वादिष्ट असे लाडू, मूग डाळ आणि रवा मिक्स. हा लाडू अगदी सण उत्सवासाठी किंवा तोंडगोड करायला परफेक्ट आहे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा इन्ग्रेडियंट काय काय लागतात. मूग, अख्खे मूग घेतले, त्यानंतर रवा आणि साखरेऐवजी आपण गूळ पावडर घालणार आहोत, जराही साखरेचा वापर केलेला नाहीये. साजूक तूप आणि वेलची पावडर आणि जर तुम्हाला आवडत असतील तर बदाम. मी बदाम न टाकता काजू आणि भोपळ्याच्या बिया टाकलेल्या आहेत. तर हे सर्व साहित्य लागणार आहे. प्रथम आपण मूग अख्खे चांगले खरपूस भाजून घ्यायचे. जर तुम्ही मूग सुरुवातीलाच कमी भाजले तर तुम्हाला पीठ खूप चांगलं भाजून घ्यावं लागेल नंतर. त्यामुळे मी सुरुवातीलाच जे मूग होते ते खूप छान भाजून घेतले. त्यानंतर हे माझ्या घरचे काजू आहेत, तर काजूही सोलून घेतले आणि मस्तपैकी आता यांना मी बारीक बारीक असे तुकडे करून यांचे घेणार आहे. त्यानंतर आता आपण मूग भाजून झालेले आहेत ते थंड करायला ठेवले आहेत आणि ह्याला आपण तुम्ही घरघंटीवरती दळलात तर खूपच बेस्ट असतं. आता बघा, याचं असं थोडं जाडसर असं पीठ तयार करून घ्यायचं आणि या पिठालाही मस्तपैकी खरपूस भाजून घ्यायचं आणि पीठ भाजताना तूप टाकायला विसरू नका. आता पीठ भाजताना तुम्ही गॅसला एकदम मंद आचेवर ठेवा, कारण पीठ करपू शकते आणि त्याने तुमचे लाडूही बिघडू शकतात. तर एकदम मंद आचेवर गॅस ठेवून तुम्ही पिठाला मस्त खरपूस भाजून घेतलं की त्याचा स्मेल, त्याचा सुगंध यायला सुरुवात होते, म्हणजेच समजायचं की पीठ खूप छान भाजलेलं आहे. आणि मग ह्यानंतर आता आपण ह्यामध्ये एक वाटी रवा टाकणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार रव्याचं प्रमाण घेऊ शकता. मला जास्त रव्याचे लाडू आवडत नाहीत, त्यामुळे मी थोडंसंच रवा असा याच्यामध्ये ॲड करणार आहे, कारण मला मुगाचा फ्लेवर पाहिजे जास्त लाडूमध्ये. तर आता मी तूप टाकून रवाही मस्त असा सोनेरी रंगाचा होईपर्यंत भाजून घेणार आहे. आता रवा छान भाजून झालेला आहे आणि आता आपण याला मुगाच्या पिठामध्ये मिक्स करणार आहोत. तर कढई खूप गरम आहे, पण आता मी ह्याला मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण ह्यामध्ये टाकणार आहोत मेन इन्ग्रेडियंट आणि ते म्हणजे डिंक. डिंक तुम्ही थंडीमध्ये लाडूमध्ये घालू शकता, थंडीच्या म्हणजे सीझनमध्ये, कारण एक लाडूला तो वेगळंच असं मस्तपैकी क्रिस्पीपणा देतो. तर मी हा थोडासा डिंक असा तुपामध्ये भाजून घेतला, मग तो एकदम असा फुलतो आणि मग थोडा थंड झाला की तुम्ही त्याला क्रश करून लाडूमध्ये टाकू शकता किंवा अक्काही टाकला तरी काही प्रॉब्लेम नाही. आता मी काजू बारीक चिरून ठेवले होते तेही ह्यामध्ये टाकलेले आहेत आणि आता मी ह्यामध्ये टाकणार आहे ते म्हणजे भोपळ्याच्या बिया. तर मी हे ऑप्शनल आहे, मला ह्या आवडतात त्यामुळे मी टाकल्या.
आणि नंतर वेलची पावडर टाकलेली आहे. आता ह्यामध्ये मी जायफळही टाकलं होतं, थोडंसं टाकलं कारण जास्त जायफळचा वास मला आवडत नाही. आणि त्यानंतर हे मी आता टाकलेलं आहे डिंक, क्रश करून टाकला. आणि 2 मोठे वाटी मी आता गूळ पावडर टाकलेली आहे ह्यामध्ये. मी तुम्हाला सुरुवातीलाच बोलले की हे लाडू खूप पौष्टिक बनवलेले आहेत. मी यामध्ये साखरेचा जराही उपयोग केलेला नाही आहे, तर मी गूळ पावडरच पूर्ण वापरली. आता ह्याला मस्तपैकी तुम्ही तुमच्या हाताने असं सर्व एकत्र मिश्रण एकजीव करून घ्या. जे काही गट्टे असतील थोडे थोडे राहिलेले लम्स असतील त्याच्यामध्ये, तर त्याला तुम्ही एकदम असं बारीक करून घ्या, नाहीतर ते लाडू तुम्हाला करताना त्रास देऊ शकतात किंवा लाडू तुमचे फुटू शकतात. तर आता ह्याला मी प्रॉपरली सर्व मिक्स करून घेतलेलं आहे हाताने. यामध्ये आपण सर्व घालून झालेलं आहे. आता तूप गरम करून थोडं थोडं तूप टाकून लाडू वळायला सुरुवात करणार आहोत. तर जास्त प्रमाणात तूप टाकू नका, त्याच्याने तुमचे लाडू बांधले नाही जाऊ शकत. त्यामुळे जरा तुपाचा वापर कमी करा किंवा अंदाजाने करा, कारण आपण भाजतानाही तुपाचा वापर केलेला आहे. आणि आता बघू शकता तुम्ही सुंदर असा लाडू वळून तयार झालेला आहे. तर लाडू बांधताना तुम्ही पहिल्यांदा त्याला बांधून घ्या आणि नंतर असं हातावरती तुम्ही त्याला शेप देऊ शकता. बघू शकता मी कसं देते. तर खूप सुंदर असा हा लाडू तयार झालेला आहे. आणि तुम्ही ही रेसिपी खरंच मी सांगते एकदा ट्राय करा. हे लाडू जवळजवळ 1 महिना तरी खूप छान प्रकारे टिकतात. आणि मेन म्हणजे यामध्ये साखर नाही आहे. ज्यांना म्हणजे गोड खायची आवड आहे पण साखरमुळे खाऊ शकत नाही, तर त्यांच्यासाठी हे खूप बेस्ट लाडू आहेत. आणि अदर बाकीच्या लोकांसाठी खूप छानच आहेत, कारण तुमच्या शरीरासाठी हे चांगले आहेत. तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, काजू किंवा तुम्ही अदर काही ड्रायफ्रूट्स टाकलात तर त्याला तुम्ही भाजून घेऊन यामध्ये मिक्स केलात तरी चालेल, पण मी असेच टाकलेले आहेत. आणि खरं सांगू तर ह्यामध्ये तुम्ही सुकं खोबरंही घालू शकता. जेवढं तुम्ही टाकाल तुमचे इन्ग्रेडियंट तेवढे कमीच आहेत. जसं तुम्हाला आवडतं ते इन्ग्रेडियंट टाकू शकता. ह्यामध्ये तुम्ही खजूरही टाकू शकता, खूप छान होतात ते पण. मी कधीतरी ती रेसिपी तुमच्याशी शेअर करेल. तर अशा प्रकारे मी हे लाडू बनवून रेडी केलेले आहेत आणि खरंच खूप अप्रतिम असे झाले होते, खूप सुंदर झाले होते टेस्टलाही. आणि हे दिवाळीसाठी बनवले होते आम्ही. तर जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर ही तुम्ही नक्की ट्राय करा. अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांसाठी बेस्ट आणि पौष्टिक असे हे लाडू आहेत. त्यामुळे कोणत्याही प्रकारचा वयोगट हे लाडू खाऊ शकतात आणि मुलांसाठी टिफिनमध्ये तर बेस्ट ऑप्शन आहे. त्यामुळे हे बघा किती सुंदर असे लाडू बनवून तयार झालेले आहेत, बघू शकता तुम्ही इथे. जर का तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि खरंच कमेंट करून मला कळवा जर तुम्ही कधी बनवले तर कसे झाले असतील. आणि नेहमीच मी तुमच्या प्रतिक्रियांची वाट बघत असते, त्यामुळे तुमच्या कमेंट वाचायला मला फार आवडतात. तर कमेंट करत जा आणि चॅनलला असंच प्रेम देत राहा.